प्रमोद, आपण बघतोय Pakistan कडून आता केविलवाणा प्रयत्न झालाय. जे जे सीमेवर 3 राज्य आहेत, पंजाब, काश्मीर आणि राजस्थानमध्ये हल्ला झालाय. मात्र आपलं संरक्षण दल सतर्क असल्यामुळे हे सगळे हल्ले निष्फळ ठरलेले आहेत. काय सांगशील?
गिरीश, बरोबर आहे. आता स्नेहिल जसं म्हणत होता की ज्या पद्धतीनं Pakistan कडनं सांगितलं जात होतं की आम्ही कुठल्याही भारताच्या ठिकाणांवरती हल्ले करणार नाही, याची Pakistan कडनं हे खोटं बोललं जात होतं आणि ते आता Pakistan पूर्णपणे उघडा पडल्याचं बघायला मिळतंय.
अगदी
एक काही युद्धाचे नियम असतात, त्या नियमानुसार जरी गिरीश सांगायला गेलं तर लष्करी स्थळं जी असतील, हॉस्पिटल्स असतील, महाविद्यालय असतील, शाळा असतील, त्या ठिकाणी अशा पद्धतीचे हल्ले केले जात नाहीत. भारताकडनं जो पहिला हल्ला केला होता तो दहशतवाद्यांच्या तळावरती केलेला होता. आज देखील आपण आपल्या भारताकडनं जे ड्रोन पाठवलेले होते त्या ड्रोनच्या माध्यमातून जर गिरीश आपण सांगायला गेलं तरी नागरी वस्तीवरती अशा पद्धतीचे हल्ले केले गेलेले नव्हते. मात्र Pakistan च्या वतीने जे ड्रोन पाठवले होते ते ड्रोन्समधील काही ड्रोन जे आहेत ते जम्मूचे जे विद्यापीठ आहे त्या विद्यापीठाच्या युनिव्हर्सिटीच्या जवळ ते ड्रोन पाठवले होते आणि ते ड्रोन भारताला पाडण्यामध्ये यश आल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. ज्या ज्या ठिकाणी नागरी वस्ती आहे त्याच ठिकाणी अशा पद्धतीचे Pakistan कडनं हल्ले केले जात असल्याचं बघायला मिळतंय. अनेक ठिकाणी ज्या यंत्रणा ज्यावेळी आपली सतर्क झाली गिरीश, त्यानंतर ब्लॅकआउट जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा केला गेला. सायरन वाजले आणि त्यानंतर ब्लॅकआउट केला गेला. आता वैष्णवी देवी जे सगळ्यात महत्त्वाचं मंदिर आहे भारतामधील, त्या ठिकाणी देखील पूर्णपणे ब्लॅकआउट केला गेलेला आहे. फिरोजपूर मध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये फायरिंग केली गेलेली होती. त्या ठिकाणी आत्ता देखील फायरिंगचा आवाज येतोय अशी माहिती गिरीश मिळते. अपडेट माझ्याकडे तीच आहे सध्याची. त्या ठिकाणी देखील पूर्णपणे ब्लॅकआउट केला गेलेला आहे असं मी समजतंय. बॉर्डर स्टेट आपण वारंवार सांगतोय, त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण आहे ते म्हणजे जैसलमेर. त्या ठिकाणी Pakistan कडनं मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते ड्रोन पाठवले गेले होते. गिरीश, आकडा समजतोय त्या ठिकाणचा 30 पेक्षा जास्त त्या ठिकाणी ड्रोन पाठवले गेले होते, पण ते सगळे ड्रोन पाडण्यामध्ये भारतीय यंत्रणांना यश आलेलं आहे असं देखील समजतंय. राजौरी असेल, पुंछ असेल, कुपवाडा असेल, त्या ठिकाणी देखील जे जे ड्रोन्स पाठवलेले होते ते सगळे ड्रोन पाडण्यामध्ये भारताच्या यंत्रणांना यश आलेलं असं समजतंय. गिरीश, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमने F-16 हे जे Pakistan चं विमान होतं ते विमान पाडलेलं आहे. श्रीनगर एअरपोर्टवर जरी हाय अलर्ट जारी केला गेलेला असला तरी ते एअरपोर्ट पूर्णपणे सुरक्षित आहे असं समजतंय. जम्मू एअरपोर्ट असेल किंवा श्रीनगर एअरपोर्ट असेल, हे दोन्ही विमानतळं जे आहेत ती सुरक्षित आहेत.
भाई ये जो रेड रेड आप देख रहे हो ना, ये हमारे डिफेंस के है।
भारतीय लष्कराकडनं त्या ठिकाणी तातडीनं ब्लॅकआउट केला गेला, ज्या उपाययोजना आहेत त्या सगळ्या उपाययोजना राबवल्या गेल्या आणि म्हणूनच ती दोन्ही एअरपोर्ट जे आहेत ती सेफ असल्याचं समजतंय.
तो आप देख रहे हो किधर सारे जा रहे हैं। ये मेन हमारी छन्नी सिटी है, जम्मू मेन में हो रहा है ये।
पण हाय अलर्ट मात्र अजूनही त्या ठिकाणी जारी असल्याचं चित्र सध्या तरी आपल्याला बघायला मिळतंय.
तो देखो फुल स्केल वॉर है भाई, फुल स्केल।
गिरीश.
अगदी बरोबर आहे प्रमोद. आपण Pakistan चे ड्रोन आपण आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमनी कसे हवेतल्या हवेत उडून लावलेले आहे ते देखील आपण प्रेक्षकांना सांगतोय.
भाई ये जो रेड रेड आप देख रहे हो ना, ये हमारे डिफेंस के है। तो आप देख रहे हो किधर सारे जा रहे हैं।
पाकची फायटर प्लेन देखील आपण पाडलेली आहेत अशी देखील माहिती आता तुम्ही सांगितलेली आहे.
ये मेन हमारी छन्नी सिटी है, जम्मू मेन में हो रहा है ये।
एकूणच आपली जी एअरफोर्सनी अगदी सतर्कता राहून सगळे शत्रू राष्ट्राचे सगळे हल्ले परतून लावलेले आहेत.
तो देखो फुल स्केल वॉर है भाई, फुल स्केल।
मात्र आणखी आपल्याला सतर्क राहणं गरजेचं आहे, खास करून सीमारेषेवरच्या राज्यांना थोडासा धोका आहे.
भाई ये जो रेड रेड आप देख रहे हो ना, ये हमारे डिफेंस के है।
याबद्दल काय सांगाल?
तो आप देख रहे हो किधर सारे जा रहे हैं।
ये मेन हमारी छन्नी सिटी है, जम्मू मेन में हो रहा है ये।
बरोबर आहे गिरीश, सीमारेषेवरची जे जे राज्य आहेत, प्रामुख्यानं तीन राज्य खूप हाय अलर्टवरती आहेत.
वो देखो फुल स्केल वॉर है भाई, फुल स्केल।
जम्मू काश्मीर असेल, पंजाब असेल किंवा राजस्थान, ही तीन महत्त्वाची राज्य आणि त्यातही जी जी शहरं बॉर्डरच्या जवळ आहेत ती शहरं खूप महत्त्वाची आहेत असं आपल्याला म्हणावं लागणार आहे.
भाई ये जो रेड रेड आप देख रहे हो ना, वो हमारे डिफेंस के है। तो आप देख रहे हो कितने सारे जा रहे हैं।
त्या ठिकाणी पूर्णपणे प्रशासन अलर्ट मोडवरती आलेलं आहे.
ये मेन हमारी छन्नी सिटी है, जम्मू मेन में हो रहा है ये।
सगळ्यात पहिली जर कुठली गोष्ट असते गिरीश, वारंवार आपण ज्या काल भारताच्या वतीनं किंवा 2 दिवसांपूर्वी केंद्रीय गृह मंत्रालयाच्या वतीनं जेव्हा मॉकड्रिलचं आयोजन केलं गेलेलं होतं त्यावेळी सगळ्या नागरिकांना कशा पद्धतीनं सतर्क राहायचं असतं याच्या सूचना ज्या आहेत त्या प्रशासनाच्या वतीनं दिल्या गेलेल्या होत्या.
वो देखो फुल स्केल वॉर है भाई, फुल स्केल। भाई ये जो रेड रेड आप देख रहे हो ना, ये हमारे डिफेंस के है। तो आप देख रहे हो कितने सारे जा रहे हैं।
काल मोठ्या प्रमाणामध्ये अनेक शहरांमध्ये मॉकड्रिल जे आहे ते यशस्वी भारताच्या वतीनं केलं गेलेलं होतं आणि त्याचा फायदा आता कुठंतरी होत असतानाच बघायला मिळतं.
ये मेन हमारी छन्नी सिटी है, जम्मू मेन में हो रहा है ये। वो देखो
खरं तर ही बॉर्डर स्टेट जी आहेत ती बॉर्डर स्टेट कायमच हाय अलर्टवरती असतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळत होतं
फुल स्केल वॉर है भाई, फुल स्केल। भाई ये जो रेड रेड आप देख रहे हो ना,
प्रमोद, मी तुम्हाला थोडं
आणि त्या ठिकाणी
ये
थांबवतो.
देखील आता मोठ्या
आपण पुन्हा एकदा
हमारे डिफेंस के है।
प्रमाणावरती ब्लॅकआउट.
प्रेक्षकांना एक महत्त्वाची बातमी सांगूया.
तो आप देख रहे हो।